हे देखा मस्तपैकी सूर्यदेव आता वरती येत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. ही आपल्या गावाकडची कोकणातली सुंदर सकाळ. हे देखा मस्त फ्रेश फ्रेश सुकाट आणलंय. करदी करदी पण आणलेली आहे जोडीला इकाव आणि हे बोंबील. तर आज बोंबील, करदी आणि सुकाट. सकाळची दिवसाची सुरुवात देखा आपल्या गावच्या माणसांची. मस्तपैकी गुरा घेऊन निघाल्यात फिर. हे देखा मंदिराचे पुजारी फुलं घेऊन चालले. देवकाजी पण आले आहे काटेरी घेऊन.
आज खूप लागली
नाही आले होतेच सुका मोहरा घेऊन. देवकाजीने काटेरी आणल्यात.
आली.
पाव किलो झाले, पाव किलो.
बच्चा टाका का माझ्याकडे नरुमावशी टाकला.
घे. टाकलं दोनदा वायशी वायशी टाकली खोटा नाही बोलली.
नरू पाऊन किलो घेतली ती.
ना बांबू कशासाठी? हा साकाटी
मस्त मस्त.
आई कुंबेट गावच ना तो. थोरी थोरी घरा दिसतात.
हो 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 हो. आदिवासी वाडी खलते आहे, एक खलते आहे, एक वरती आहे.
हम्म कंच कंच गावात या डोंगराव ना.
एक करत्याची काळी कापतरी.
हम्म तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. आज सकाळूच सकाळूच निघाल्या सुकाट, बोंबील, आंबारी आणि खारं मासं घेऊन आपल्या कोकणातील सुंदर सुं आपल्या कोकणातील सुंदर सुंदर गाव फिरावला. तर सकाळूच म्हणजे आता पावणे सात वाजल्यात. थोडंसं आता बंदरावर चाललं आहे, गाडी घेऊन खालती आलो आणि आई पण येईल आता खालती. सुकटीची गोणी वगैरे हाणावच्यात खालती. त्याच्या अगोदर इंट्रो बनवून घेत आहे तुम्हाला, आमचा बंदराची भेट करून देते. मस्त सकाळू सकाळूच धुकेदार वातावरण, थंडीचा दिवस चालू झाल्यात, आता थंडी लागावं लागले, पैसा फुल कपडे घालावं लागतात, नाही तर बाईकवर जाम थंडी लागतं. पाखरा ते का किती मस्त उडतात ते. आणि चंद्रदेव पण अजूनपर्यंत दिसते.
तर आज शनिवार, जवळच्याच गावात जाणार आहोत, कुंभे कोंड वरल, कारण गावात मीटिंग आहे, मीटिंगला येवच आहे आईला, महिला मंडळ मीटिंग आहे त्यामुळं. हे देखा मस्तपैकी सूर्यदेव आता वरती येत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. ही आपल्या गावाकडची कोकणातली सुंदर सकाळ. आयल्या कुंभे गावात आत्ताच जस्ट पोहोचलो. हे देखा बरोबर सात वाजला. हे देखा मस्त फ्रेश फ्रेश सुकाट आणलंय. कुणाला पाहिजे असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला पार्सलद्वारे सुकाट पाठवली जाल. सुकाट व इतर मच्छीसुद्धा. ही एक बघी ते काय लिहितात. करदी करदी पण आणलेली आहे जोडीला इकाव. आणि हे बोंबील. तर आज बोंबील, करदी आणि सुकाट इकावला घेऊन आले आम्ही. सकाळची दिवसाची सुरुवात देखा आपल्या गावच्या माणसांची. मस्तपैकी गुरा घेऊन निघाल्यात फिरवावला. पाठीमागा तिकडं झोडलेलो भात दिसतंय आणि तिकडे कोंबड्यांना दाणं टाकतात खावायला. हे देखा मंदिराचे पुजारी फुलं घेऊन चाललंय पूजेसाठी.
वय यार काठी लावा ना.
हम्म किती मस्त आणि प्रसन्न वाटतंय या वातावरणात. वाव. तर एक व्हिडिओ अपलोड करायचे आहे, आठ वाजेपर्यंत तुमच्यापर्यंत आज पोचवायचे आहे. त्यामुळे नेटवर्कमध्ये चाललं आहे, कारण गावात नेटवर्क नाही. ता एक मस्त आहे, गावात नेटवर्क नाही, विदाऊट फोननी रेवाचा आणि गावचो आनंद घेऊचा. अवऱ्या दूर राहिलो ते पण नेट एकदम स्लो. कशी तरी व्हिडिओ अपलोड केला आहे. सकाळचे आठ वाजता तुम्हाला देखाव भेटेल. शक्यतो टा टार्गेट असतं माझा की सकाळचे आठ वाजेपर्यंत तुमच्या तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचली पाहिजे. व्हिडिओ अपलोड करता करता आईचा आयलो फोन, सो धावत धावत चाललंय. आईचा जायला वाटतं कुंबले गाव फिरून, कोणी जास्त घेतली नाही वाटतं. सो आता कुंबले कोंडावर जाता. तर कुंबळे कोंड गावात नाही गेलो, वरल गावात गेलो. वरल गावात गेलो नाही, वरल गावात आयल्याव. ॲक्च्युली कोणतरी इकून गेला, त्यामुळे आमचा काही खपलाच नाही. आणि मला वाटलं आई एकचपर्यंत आपण व्हिडिओ वगैरे अपलोड करून आरामात येऊ, पण आय आहे ना भरपूर मला आवाज देत होती आणि नेटवर्क भरपूर लांब आहे ना, सो ऐकायला नाही येत होता. नंतर एका दुसऱ्या माणसाशी निरोप जेव्हा माशी पोचलो तेव्हा मी धावत धावत आलो आणि आयल्यावर आई थोडीशी मावर चिडली, मावर पिसाळली. सो आईचा ओरडा खावायला पण जाम नशीब लागतं. जा म्हणजे आत्ताच्या काळात देखाव गेलो ना तर पोरा आयशींसांवर ना वराडतात, आपल्या आईंवर ना ओरडत असतात. तर तसं नाही केला पाहिजे, नशीब लागतं आईचा ओरडा खावायला. तर तामीने आज खाल्लंय. आणि त्यानंतर मग कोंडावर जायचा होता, तर कोंडावर पण कोणतरी इकून गेला आईचा समजला मुलं आईला वरल गावात, नशीब वरल गावात कोण नाही आलता. सो आता वरलच्या गावात आहे गेले सुका मोहरा घेऊन. काय बोलता? <laughs> मावशीने काम दिला. काय भात भात कसा निघाला यावर्षी भात?
बेस आहे का ह्याला पण तो ह्या सुकवाय नको.
बेस सुकवाय पाहिजे, बेस निघाल ना. ते पावसामुळे गडबड झाली बोलतात ना. हा भात या वर्षीचा.
तर आई इकावला गेलेली, तर माझ्यासाठी ते काय आणलंय. ही पांड्या दुधाची शाक आहे, लोध्याची शाक पण बोलतो बोलतात याला.
आणि एक रांध.
आणि एक करांदात. आताच वरलच्या गावात नाही ऐकून आली, परत सुकाट नेवा आले आणि आता सुकाट बऱ्यापैकी खपात आले. खपल काय हातात. याला पण आवारली पांड्या दुधाची शाक.
काय
इथे का देवकाजी पण आले आहे काटेरी घेऊन.
काय आज कुठलं नाही.
नाही आले होतेच सुका मावरा घेऊन. देवकाजीने काटेरी आणल्यात. तुम्ही कसं चालल्या? काटेरी खपत आलीत वाटतं, तेव्हा दिसत नाही. इकडे भात जोरावची तयारी, पेंडो सुकावतात. संपूर्ण गावात ऐसो पेंडोच पेंडो दिसतंय. सगळ्यांचो एकदम भात कापून आणलो ना, आणि एकदम निंबार पडल्यामुळे एकदम सगळा एकत्र झोरणी चालू झाले.
आली. टाका बघ.
पाव किलो झाले, पाव किलो.
बच्चा टाका का माझ्याकडे नरू मावशी टाकला.
हा घे. टाकलं दोनदा व्हायची अशी टाकली खोटा नाही बोली.
नरू पाऊन किलो घेतली ते.
<laughs>
टाका बाई.
तेच हा घे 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 ठीक आहे.
नुसती आबत आता बाई सुकट टाकली का?
मुंगी आणि त्या मग माझ्या पण कोणीला मी यावरून तेव्हा खरू तेव्हा ती कोण राहत
हो.
मुंगीचा खडू
पैसे नाही आणली मी जाईन.
घेत नाही. मी बोलू येऊ काका तुम्ही.
एका बरकद घेऊन चाललत. या घर ते का कसलाच मस्त डेकोरेट केलंय. हे ऐसा दिवाळीचा डेकोरेशन असतं गावाला. सध्या आता दिवाळी गेल्यावर या निंबार पडावं लागलं ना, त्यामुळे लेट डेकोरेशन झाले. दिवाळी होऊन गेल्यावर. ना बांबू कशासाठी? हा साकाटी.
मस्त
लाईनीत तयार करणार काय? त्याला साकाटी बोलतात. बांबा आपल्याच गावातलं काय? तुम्ही एकटंच करणार हे सगळं? सालाबादप्रमाणे याही वर्षी. वरळगाव. या घरात काहीतरी शिजतंय, मस्तपैकी वास येत आहे आणि आवाज पण येते गॅसचा. वरळच्या बौद्धवाडीत आल्या
काय
ए बाबूला काहीतरी खायला दे.
नको मला खायला उपास.
तयारी.
हा.
नको, नाश्ता वगैरे केला आम्ही.
हा केला. बस ना पाव किलो.
मागं सुद्धा आमची ससरीत होती रे.
हो, मोठी मोठी होती, जाडी
ती जरा जाडी होती.
जाडी होती.
जरा होती, ही बारीक आहे.
लय सुकट चांगली लागली.
ही जरा मीडियम आहे, ह्याच्यापेक्षा पण बारीक असतं कधी कधी,
हम्म, एकदम.
पण ताजी आणि फ्रेश आहे.
जरा पण ते तू बोलवते माया. तुझं तू हा मग सुकट टाकायची मायाक नाही येतेस ना.
वाडीमध्ये पण आईचं भात सुकाट टाकलंय वरळच्या बौद्धवाडीत. भात अजूनपर्यंत शाप सुकलंय नाही, वलच आहे. शेतावर गेलो तरी पण शेतात अजून पाणी बोलतं, जमीन वली आहे. तर बौद्धवाडीतल्या शेजारात आपण
हो.
फोटो नको.
हे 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 बौद्धवाडीतल्या तुमच्या शेजारात, हा तुमच्या शे
जातो. मग मनीषचा फोटो गेला आमच्या उम- सुनतच्या.
तुमच्या शेजारात आता मी पहिल्यांदा आलाय. हा, पहिल्यांदा तुमचा शेजार आता यूट्यूबवर जाईल.
पाव किलो.
इकडं पूर्ण इकडं पूर्ण जंगल आहे.
पूर्ण झाडी आहे. या बौद्धवाडीतला शेवटचा घर. त्याच्यानंतर पण एक छोटासा घर आहे इकडं. घर आहे का वारू आहे, वारू आहे, वारू आहे ढोरांसाठी. आणि ह्यो पण रस्ता गेले पुढं पुढं थोडंसं पुढं चालत आलो आणि या दृश्य आहे बौद्धवाडीच्या वरच्या बाजूचा. पूर्ण डोंगर डोंगरात, डोंगरांच्या पलीकडे पण गाव असतात. गाव हात चोरवली, गायमुख सारखं गाव, गणेशनगर सारखे गाव तुम्हाला मी दाखवलेलं ते गाव. तर इथं पायवाट पण वेगवेगळ्या गावातनं जावायला शॉर्टकट असतात. जे डांबरी रस्ता असतात ना ते खास गाड्यांसाठी असतात. आणि पहिले या रस्त्यांचा वापर जास्त व्हायचो. डांबरी रस्ता झाल्यापासून लोक गाड्यांचा वापर करतात आणि हे रस्ता आता बरंचसं मिठात पण चालल्यात, कारण पायवाट लोक चालतच नाही. आधीच लोक भरपूर गावाला राहणारे कमी आणि आता ते जी काय लोक राहतात त्यांच्यासाठी गाडी घोडं पण झाले. आणि ज्यांना भरपूर चालायची सवय आहे, ज्यांच्याकडं गाडी नाही आहे ती लोक अजूनपर्यंत काय काय या रस्त्यांचा वापर करतात. आता वरल गावच्या टाक्यावरच्या शेजारात बाहेर पडता. इथनं पण कुंबेट गाव ते का व्हिडिओ झूम करून तर नाही दिसत बरोबर, पण आता कुंबेट गाव आहे डोंगरावर. आई कुंबेट गावच ना तो, थोडी थोडी घरा दिसतात.
हो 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 हो. आदिवासी वाडी खलती आहे एक, एक खलती आहे, एक वरती आहे.
हम्म कंच कंच गावात या डोंगरावर ना.
एक करक्याची गाडी कातकडी आदिवासी वाडी आणि एक दुसरी वाडी आहे
हम्म अच्छा.
आणि एक कुंभे, तीन गाव आहे.
हम्म हम्म
दोन जंगलात आहेत खलत्या बाजू
आणि पीठचं खलती आहे ना.
इथे खलती.
हम्म तर वरल जो गाव आम्ही फिरून आल्यावर निंबार पण करत पडलाय. मावशीने दिवाळी दिली. तर औरा सगळा आहे जमावलाय आज. शेंग्यो उकारलेले आहेत, उकारलेले शेंगे आहेत, त्यात खावायला पण बसल्या आणि आता निघताव घरा जावा. आज दुपारचं बारा वाजताच आम्ही गावात आलो.
बाहेर.